नमस्कार मंडळी, मी धनाज गाडे, कोकणच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर मंडळी, आज गौरी इल्या. तर मंडळी, आता जेवण झाला, तर आता 10 ते 11च्या मनानं फुगडे घालते. तर तुम्ही फुगडे नक्कीच बघा आणि कसे वाटले ते नक्कीच सांगा. चला तर मग.
घेतो शाला इथेच आपण बसूया ग, इथेच आपण बसूया ग. खणाची साडी हे माझा बंधू, मी जाणार दुर्बळ्या माहेरी हो, मी जाणार दुर्बळ्या माहेरी हो. दुर्बळ्या माहेरी रचाले हो, दुर्बळ्या माहेरी रचाले हो.
मेन सगळ्यात जास्त
आपण वसुया ग, इथेच आपण वसुया ग.
काय येतं ना.
बेळाचा सुप हे माझा बंधू, मी जाणार दुर्बळ्या माहेरी हो, मी जाणार दुर्बळ्या माहेरी हो. दुर्बळ्या माहेरी रचाले हो, दुर्बळ्या माहेरी रचाले हो. सोन्याचा नारळ घेतो शाला, इथेच आपण वसुया ग, इथेच आपण वसुया ग. माडाचा नारळ हे माझा बंधू, मी जाणार दुर्बळ्या माहेरी ग, मी जाणार दुर्बळ्या माहेरी हो. दुर्बळ्या माहेरी रचाले हो, दुर्बळ्या माहेरी रचाले हो.
माहेरी रचाले हो. आला सोवाग बाईनू बराच झाला, डोंगरी शे तुम्ही नडा हो, डोंगरी शे तुम्ही नडा हो. आला झाला, डोंगरी शे तुम्ही नडा हो, डोंगरी शे तुम्ही नडा हो. डोंगरी शे तुम्ही नडा हो आणि चटणी भाकर खावा हो, आणि चटणी भाकर खावा हो. डोंगरी शे तुम्ही नडा हो आणि चटणी भाकरी खावा हो, तुम्ही चटणी भाकरी खावा हो. चटणी भाकरी खावा हो आणि इलेल्या वाटेने जावा हो, आणि इलेल्या वाटेने जावा हो. चटणी भाकरी खावा हो आणि इलेल्या वाटेने जावा हो, आणि इलेल्या वाटेने जावा हो. मला जांभोळी येईना, जांभानी जांभोळी मला जांभोळी येईना. जांभानी जांभोळी मला जांभोळी येईना, जांभानी जांभोळी मला जांभोळी येईना. सासू आली न्यायाला मला जायला होईना, सासू आली न्यायाला मला जायला होईना. आणि जांभोळी मला जांभोळी येईना, जांभानी जांभोळी मला जांभोळी येईना. जांभानी जांभोळी मला जांभोळी येईना, जांभानी जांभोळी मला जांभोळी येईना. ससराला न्यायाला मला जायला होईना, ससराला न्यायाला मला जायला होईना. ससराला न्यायाला मला जायला होईना, ससराला न्यायाला मला जायला होईना.
आवाज वेगळाच लावला, आवाज वेगळाच लावला.
सासरा कोणातला कचरा, सासरा कोणातला कचरा, सासरा कोणातला कचरा, सासरा कोणातला कचरा. घासभर वाड ग त्याला, घासभर वाड ग त्याला. घासभर वाड ग त्याला, घासभर वाड ग त्याला. जांबानी जांभोळी मला जांभोळी येईना, जांबानी जांभोळी मला जांभोळी येईना. जांभानी जांभोळी मला जांभोळी येईना, जांभानी जांभोळी मला जांभोळी येईना. धीराला न्यायाला मला जायला होईना, धीराला न्यायाला मला जायला होईना. धीराला न्यायाला मला जायला होईना, धीराला न्यायाला मला जायला होईना. धीरा वाढवणीचा हिरा, धीरा वाढवणीचा हिरा, धीरा वाढवणीचा हिरा, धीरा वाढवणीचा हिरा. घासभर वाड ग त्याला, घासभर वाड ग त्याला. घासभर वाड ग त्याला, घासभर वाड ग त्याला. जांबानी जांभोळी मला जांभोळी येईना, जांबानी जांभोळी मला जांभोळी येईना. जांबानी जांभोळी मला जांभोळी येईना, जांबानी जांभोळी मला जांभोळी येईना.
ननन
बंधू माझा माघारी आला, वाटेवरी तिरडा फुलला. वाटेवरी तिरडा फुलला, बंधू माझा माघारी आला. बंधूच्या त्या वाटेवरी ना सरपंच आडवे आले. बंधूच्या ना वाटेवरी ना सरपंच आडवे आले. बंधू माझा आयटीवाला तो, बंधू माझा आयटीवाला तो सापाला मारून निघाला. बंधू माझा आयटीवाला तो सापाला मारून निघाला.
आई टाळी चुकता, आई आई टाळी टाळी चुकता आईची.
वाटेवरी तिरडा फुलला, बंधू माझा माघारी आला. वाटेवरी तिरडा फुलला, बंधू माझा माघारी आला.
लाला बंधू माझा मागा
वाटेवरी तिरडा फुलला, बंधू माझा माघारी आला. वाटेवरी तिरडा फुलला, बंधू माझा माघारी आला. बंधूच्या ना वाटेवरी ना समुद्र आडवे.
या.
बंधू माझा आयटीवाला तो, बंधू माझा आयटीवाला तो समुद्र पोहून निघाला. बंधू माझा आयटीवाला तो समुद्र पोहून निघाला. वाटेवरी तिरडा फुलला, बंधू माझा माघारी आला. वाटेवरी तिरडा फुलला, बंधू माझा माघारी आला. वाटेवरी तिरडा फुलला. पाटाला काय पाणी जाऊन दे, पाटाला काय पाणी जाऊन दे, पाटाला पाणी जाऊन दे, पाटाला काय पोपळी बनाला, पोपळी बनाला. पाणी जाऊन दे, पाटाला काय पोपळी बनाला, पोपळी बनाला.
त्याच पोपळी काढ आमच्या गौरीच्या ओशाला, गौराईच्या ओशाला.
त्याच पोपळी काढ आमच्या गौरीच्या ओशाला,
गौराईच्या वंशाला. उठ उठ रे माई दादा, बैल झुंपले राटाला, बैल झुंपले राटाला. उठ रे माई दादा, बैल झुंपले राटाला, बैल झुंपले राटाला. बैल झुंपले राटाला, पाणी जाऊन दे पाटाला, पाणी जाऊन दे पाटाला. बैल झुंपले राटाला, पाणी जाऊन दे पाटाला, पाणी जाऊन दे पाटाला.
पाणी जाऊन दे पाटाला, नारळी वनाला,
पाणी जाऊन दे नारळी बनाला, नारळी बनाला.
पाणी
पाणी जाऊन दे पाटाला, नारळी बनाला, नारळी बनाला.
त्या नारळीचे
म्हण.
आमच्या गौरीच्या वंशाला, गौरीच्या वंशाला.
सासूबाई जात तुमचा पंढरी जाईन, ओ सासूबाई पंढरी जाईन. पंढरी जाईन विठोबा पाईन, तिथेच राहीन, ओ सासूबाई तिथेच राहीन.
पंढरी जाईन विठोबा पाईन, तिथेच राहीन, सासूबाई तिथेच राहीन.
मला नको सासूबाई जाच तुमचा पंढरी जाईन, ओ सासूबाई पंढरी जाईन.
मला नको पंढरी जाईन, सासूबाई पंढरी जाईन.
पंढरी जाईन रुक्मिणी पाईन, तिथेच राहीन, ओ सासूबाई तिथेच राहीन.
पंढरी जाईन रुक्मिणी पाईन, तिथेच राहीन, सासूबाई तिथेच राहीन.
कटाय होतो.
मला नको सासूबाई जाच तुमचा पंढरी जाईन, ओ सासूबाई पंढरी जाईन.
मला नको सासूबाई जाच तुमचा पंढरी जाईन, ओ सासूबाई पंढरी जाईन.
पंढरी जाईन पुंडलिक पाईन, तिथेच राहीन, ओ सासूबाई तिथेच राहीन.
पंढरी जाईन पुंडलिक पाईन तिथेच राहीन, ओ सासूबाई तिथेच राहीन.
मला नको सासूबाई जाच तुमचा पंढरी जाईन, ओ सासूबाई पंढरी जाईन.
मला नको सासूबाई जाच तुमचा पंढरी जाईन, ओ सासूबाई पंढरी जाईन.
माझ्या अंगणी केळीचा रंग पाणी,
माझ्या अंगणी केळीचा रंग पाणी, माझ्या अंगणी केळीचा रंग पाणी.
जा जा.
बाळ खेळतो खळ्याच्या पेळेनी, बाळ खेळतो.
असे टाळी नाही.
आणि आणि आमच्या नवीन नवऱ्याक घे, ह्या बी नवऱ्याक घे आमच्या बरोबर.
हा? पण ये त्या असा कधी मिक्सिंग होईतच नाही.
मग तू होत नाही काय, तू त्याच्या हातात धरून घेऊन जा.
किती हातात घेऊन
हा, हातात धरून घेऊन जा.
खळ्याच्या पेळेनी बाळ खेळ, ओ खळ्याच्या पेळेनी,
बाळ खेळतो
खळ्याच्या पेळेनी,
बाळ खेळतो
खळ्याच्या पेळेनी, काळे बाळा रडूनी मागशी, काळे बाळा रडूनी मागशी,
काळे बघतले
काळे बाळा रडूनी मागशी, काळे बाळा रडूनी मागशी.
तुका कोण वळखता?
आई मला चंद्रमध्ये धरुनी, आई मला चंद्रमध्ये धरुनी,
आई मला चंद्रमध्ये धरुनी, आई मला चंद्रमध्ये धरुनी.
त्याचा मला चेंडूच दे बनवूनी, त्याचा मला चेंडूच दे बनवूनी,
त्याचा मला चेंडूच दे बनवूनी, त्याचा मला
राजा काका नको,
बाळ खेळतो खळ्याच्या पेळेनी,
राजू काका झोपला.
सांगलास ना अगोदर काय नाही.
बाळ खेळतो खळ्याच्या पेळेनी,
आमचं कसं बाळ खेळतो खळ्याच्या पेळेनी, बाळ खेळतो खळ्याच्या पेळेनी.
काळे बाळा रडूनी मागशी, काळे बाळा
काय असं काय तू लावू शकला असता?
काळे बाळा रडूनी मागशी, काळे बाळा रडूनी मागशी.
काय लावूच होतं तुका?
आई मला येचूच दे धरुनी, आई मला येचूच दे धरुनी,
करच लावूच होतो.
आई मला वेंचूच दे धरुनी, आई मला वेंचूच दे धरुनी.
त्याची मला अंगठी दे बनवूनी, त्याची मला अंगठी दे बनवूनी,
त्याची मला अंगठी दे भरुनी, त्याची मला अंगठी दे भरुनी.
बाळ खेळतो खळ्याच्या पेळेनी, बाळ खेळतो खळ्याच्या पेळेनी.
बाळ खेळतो खळ्याच्या पेळेनी, बाळ खेळतो खळ्याच्या पेळेनी.
काळे बाळा रडूनी मागशी, काळे बाळा रडूनी मागशी.
काळे बाळा रडूनी मागशी, काळे बाळा रडूनी मागशी.
झोप येता.
आई मला सरपंच दे धरुनी, आई मला सरपंच दे धरुनी.
आई मला सरपंच दे धरुनी, आई मला सरपंच दे धरुनी.
त्याचा मला चाबूक दे बनूनी, त्याचा मला चाबूक दे बनूनी.
त्याचा मला चाबूक दे बनूनी, त्याचा मला चाबूक दे बनूनी.
नाचवितो घुंगरू वाजवितो. असा घ्यावा माझ्या अंगणात मोरयो आईलाई मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. गणेश देवाच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
दरवाजा बंद कर. त्यांका लय वेळा ते काय जा जेव गेले ते.
जेवायला गेले जेवायला. हा, इथे बस खाली तर जाऊ नको.
अरे हो काय तू यो.
वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
भजन भजन कॅन्सल करीन पण ह्या सोडणार नाही आता.
माझ्या अंगणात मोरयो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू
जा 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 त्यांच्यावर.
करायचा आता.
वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोरयो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो,
सांगितलं मला.
ए
मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
कवळाई देवीच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
गौराई देवीच्या
मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
नाही नाही, जेव गेले.
फुलली सोडीला बंधू कशी मी फुलली, फुलीला सोडीला बंधू.
कशी मी फुलली, फुलली सोडीला बंधू, कशी मी फुलली, फुलली
सोडीला बंधू. काटेरी गोलबावी कारी ग, काटेरी गोलबावी कारी ग, काटेरी गोलबावी
कारी ग, काटेरी गोलबाई कारी ग.
शेतकरी नवरा काय ग, शेतकरी नवरा काय ग,
शेतकरी नवरा नको आहे ग, शेतकरी नवरा नको आहे ग.
सकाळी उठते शेतामध्ये जाई, मी एकली पलंग एकलीच ग, मी एकली पलंग एकलीच ग. सकाळी उठते शेतामध्ये जाई, मी एकली पलंग एकलीच ग, मी एकली पलंग एकलीच ग. काटेरी गोलबावी कारी ग, काटेरी गोलबावी कारी ग,
हा जोर.
काटेरी गोलबाई कारी ग, काटेरी गोलबाई कारी ग.
मास्तर नवरा काय ग, मास्तर नवरा काय ग,
मास्तर नवरा नको आहे ग, मास्तर नवरा नको आहे ग.
सकाळी उठे शाळेमध्ये जाई, मी एकली पलंग एकलीच ग, मी एकली पलंग एकलीच ग.
सकाळी उठे
शाळेमध्ये जाई, मी एकली पलंग एकलीच ग, मी एकली पलंग एकलीच ग. असा असा लपा घाल ग बनू.
घे घे.
असा असा लपा घाल ग बनू. म्हणून असा लपा घाल ग बनू. घातले होते बालपणी, शिकवले लोणी खालेलं कोण खालेलं असेल वहिनीच हे. हाताले होते दादा घरी, दादा मी तुमची सून चोरटी, असो दे माझी छोटी मोठी घरादाराची काही सूर्य फुकाटी. जय बाय सारी नवरा केला बारीक, असो दे माझा बारीक सारीक नेईन ते मुंबई शहरात लावीन ते. चौकला उठोला कोणी कोण जयदानी आली पटाई, थोडक्याची लागली थोडक्यांची बोट पडली, बाकी चौकीस अर्धा वडा.
पाठी लावा मेल्या.
सांबाराने हलवली.
आई पाठी.